लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अखेर कलाने अद्वैतला निर्दोष सोडवलंय. कोर्टाने निकाल दिलेला आहे की अद्वैत चांदेकर हे निर्दोष आहेत आणि हे सगळं कलामुळे शक्य झाले. आणि त्यानंतर सरोजचा सुद्धा कलावरचा राग कसा कमी झालाय, सरोज कलाला आता नक्की काय मिळाले सगळं सगळं इकडे गौरव पाहतो तर आता त्या बाणेकरला कलाने पकडलेलं असतं. बाणेकरला पाठीवरती आता इकडे त्यांनी तिने आता एक मटका पाडलेला असतो आणि त्याला खाली पाडल्यावरती का पळत होतास, का पळत होतास असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही नाही मॅडम, मी खरंच काही केलेलं नाहीये असं म्हणत आता इतका मोठा हा हिऱ्यांचा वेंडर रस्त्यावरती पडलाय आणि आता त्याला सगळेजण मारतायत. इकडे कला मारतीये आणि तो काही खरं बोलायला तयार नाहीये. कला म्हणते बोल लवकर, का तू आमचे हिरे हे सगळे असे बदललेस? यावरती तो म्हणतो नाही मॅडम, मी तुमच्यासोबत काही धोका केलेला नाहीये, मी इतकं वर्षानुवर्ष चांदेकर ज्वेलर्सोबत काम करतोय, मी असं का करेन? यावरती कला म्हणते मग हे सगळं कसं झालंय, काय झालंय, हे सगळं कुणी केलंय बोला, आणि तुम्ही काही कोर्टात सुद्धा सांगायला नाही आलात. यावरती तो सांगायला लागतो नाही, मी खरंच शपथ घेऊन सांगतो, मी तुम्हाला फसवलेलं नाहीये. त्यावरती अद्वैत म्हणतो मग हिरे बदलले कसे, आम्ही तर हिरे खोटे नव्हते पाठवले, मग तुम्ही हे काय केलं असं म्हणत अद्वैताला जाब विचारत असताना कला पोलिसांना कॉल लावते आणि पोलिसांना कॉल लावून आम्ही आता इकडे मनीष मार्केटच्या इकडे आहोत, तुम्ही ताबडतोब इकडे या, आम्ही एका सस्पेक्टला पकडलेला आहे असं सांगते. ताबडतोब पोलीस तिकडे यायला निघतात आणि आता त्याला पकडण्यासाठी पोलीस सुद्धा आपली टीम घेऊन येतात. मग त्यानंतर इकडे आता तो गयावया करत असतो की मी काही नाही केलंय, मी हे नाही केलंय, पण तो काही तसं कुणी काही ऐकायला तयार नसतं. इकडे तोपर्यंत सोहम आता आपल्या रूममध्ये असतो आणि त्याच वेळेला तो आता आपल्या आईला सांगतो, आई मी खरं सांगू का तर आज माझ्याशी बाबा बोलायला आले, या विषयावरती माझ्याशी बोलायला आले, तू मला सांग मी काय चुकीचं करतोय ग, जे काही माझ्या मनाला पटतंय, मला योग्य वाटतंय तेच मी करतोय, दरवेळेला मला घालून पडून बोलणं हे बरोबर आहे का, मला तर काहीच कळत नाहीये आणि मला अनामिकाचं सुद्धा टेन्शन येतंय, मला असं वाटतंय मी तिच्यासोबत योग्य वागतोय नाही वागतोय, मला या सगळ्या गोष्टींचं खूपच टेन्शन येतंय. त्यावरती मग आता त्याला आता रजनी सांगायला लागते तू नको टेन्शन घेऊस, हे बघ मी आहे तुझ्यासोबत, तुला जर काही वाटलं तर माझ्यासोबत तू शेअर करत जा. रजनी हे जरी बोलत असली तरी अनामिका त्याला आता या सगळ्यामध्ये अडकवण्याचा, त्याला वेडं करण्याचा किंवा थोडक्यात त्याची मानसिक स्थिती बरी नाही हे सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आबा येतात आणि काय झालं सोहम, यावर ते सोहम म्हणतो काही नाही आबा मी निघतो असं म्हणत आता इकडे सोहम निघून जातो. त्यानंतर मग आता आबा म्हणतात काय ग रजनी, काय झालंय, सोहमची काय झाले परिस्थिती? यावरती मग आता इकडे रजनी सांगायला लागते काही नाही आबा, अहो या सगळ्यामध्ये आता सोहमला फक्त ना म्हणजे त्याच्या संसाराची मला खूप चिंता वाटते आहे. सोहमच्या संसाराचं कसं होणार, काय होणार या गोष्टीची मला खूपच काळजी वाटते आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात नक्की झालंय तरी काय? त्यावरती रजनी आता घडलेला प्रकार सांगते आणि सोहम आणि अनामिका यांच्यामध्ये जराशी कुणकुण आहे असं ती म्हणायला लागते. या दोघांच्या मध्ये थोडीफार तरी कुरबुर आहे आणि हे दोघं जण आता एकमेकांचे अजूनही तसे हवेत तसे कम्पॅटेबिलिटी नाहीये असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे पोलीस पोहोचतात. पोलीस पोहोचल्यावरती ते आता लगेचच बाणेकरांना म्हणजे हिऱ्याच्या त्या वेंडरला घेऊन जेलमध्ये जातात. अद्वैत म्हणतो हेच ते वेंडर, यांनीच आम्हाला ते हिरे दिले होते ज्यांचे सारडाकडून आम्ही म्हणजे ज्यांच्या हिऱ्यांचे सारडांचे आम्ही दागिने बनवले, हेच ते वेंडर असं म्हणत आता इकडे पोलीस त्या वेंडरला घेऊन आता जेलमध्ये येतात. तोपर्यंत इकडे आता आबांना कॉल येतो आणि आता लगेचच आबा सांगायला लागतात खूप मोठा आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक लीड मिळालेली आहे. कला आणि अद्वैत गेले होते ना, तर तो हिऱ्यांचा वेंडर ज्यांच्याकडून दागिने आपण आणले, त्यांच्याकडून आपण हिरे घेतो दरवेळेला, तो हिरे आता तो हिऱ्यांचा वेंडर पकडला गेलाय आणि हिऱ्यांचा वेंडर पकडला गेलाय आणि त्याला पोलिसांनी सस्पेक्ट म्हणून जेलमध्ये टाकले. लवकरात लवकर ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी क्लिअर होतील आणि लवकरात लवकर हे सगळं क्लिअर होईल आणि त्यानंतर अद्वैतवरचा जो काही ठपका लागलाय ना हा ठपका नक्कीच सुटेल. आता इकडे रोहिणी विचार करायला लागते, अरे बापरे, हा तर तोच वेंडर आहे ज्या वेंडरने या सगळ्यामध्ये आता राहुलची मदत केली, म्हणजे राहुलने त्याची मदत घेतलेली आहे आणि हा वेंडर जर का या सगळ्यामध्ये अशा गोष्टी करतोय तर आता झालं, राहुल अडकला. तोपर्यंत इकडे आता या सगळ्या गोष्टी अद्वैतने आबांना सांगितल्यावरती आबा खूपच खुश होतात आणि घरातली सगळीच मंडळी खुश होऊन देवाचे आभार मानतात की खरा सस्पेक्ट जर का सापडला तर अद्वैत या सगळ्यामध्ये निर्दोष सुटेल, हा एकमेव त्यांचा हेतू असतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे रोहिणी विचार करायला लागते, मला राहुल सोबत बोललं पाहिजे, राहुल सोबत बोलून आता मला या सगळ्यामध्ये त्याच्याशी काय नक्की आहे हे सगळं क्लिअर करायला पाहिजे, म्हणून ती आता राहुलकडे बोलायला जाणार. तितक्यात आबा रोहिणी आवाज देतात, रोहिणी रोहिणी अगं तुला आनंदाची गोष्ट कळली का? आपला तो वेंडर पकडला गेलेला आहे, म्हणजे ज्याने आपल्याला खोटे हिरे दिले ते. आता रोहिणी तोंडावरती हसू आणत या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते, अच्छा आबा असं झालं, बरं झालं तो वेंडर पकडला गेला ते, म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तो वेंडर पकडला जाणं गरजेचं होतं. तितक्यात राहुल येतो आणि त्यावरती आबा म्हणतात, राहुल अरे राहुल तू कुठे चाललास? थांब राहुल, तू कुठे जाऊ नकोस, अरे तो हिऱ्यांचा वेंडर पकडला गेला आणि या सगळ्यामध्ये आपल्याला मात्र आता जीत मिळाली आहे. राहुल म्हणतो बरं झालं, जे काही घडलं ते अतिउत्तम झालेलं आहे असं म्हणत राहुल या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करतो की मी सुद्धा पोलीस स्टेशनला जाऊ का, म्हणजे ज्या काही गोष्टी क्लिअर करता येतील त्या गोष्टी आपल्याला आता इकडे बघता येतील असं म्हणत तो सुद्धा पोलीस स्टेशनला जायला निघतो. इकडे आता त्या वेंडरला चौकशी घडत असते आणि पोलीस म्हणतात बोला तुम्ही खोटे दागिने दिलेत ना? यावरती तो म्हणतो नाही, मी खोटे हिरे दिलेले नाहीयेत. काही झालं तरी तो गुन्हा आपला कबूल करायला तयारच नसतो, आपला गुन्हा तो कबूल करत नसतो. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो खोटं बोलतोय हा, कारण आमच्याकडून जर का हिरे चेंज झाले. आता इकडे पोलीस म्हणतात हे बघा तुमच्याकडे जर का आम्हाला सस्पिशियस सापडलेले आहेत हे, तर तुम्ही खरं खरं बोला, मग हिरे बदलले कसे? यावरती तो आपल्या मतावरती ठाम असतो, काही झालं तरी तो आपलं मत बदलायला तयार नसतो. तो आता सांगत असतो की एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्याशी इतके वर्ष काम करतोय, मी तुमच्यासोबत इतके वर्ष काम करतोय आणि इतके वर्ष काम करत असताना कधीतरी तुम्हाला असा अनुभव आला का की मी तुम्हाला फसवलंय किंवा मी तुम्हाला या सगळ्यामध्ये काही आता चुकीचं हे केलंय? असं घडत असेल तर तुम्ही मला सांगा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो याच्या आधी घडलं नसलं म्हणून आत्ता घडणार नाही हे शक्य नाहीये ना, तुम्ही आत्ता फसवणूक केलीत त्याच्याबद्दल बोला. यावरती तो वेंडर मात्र आता नकारच देत असतो की आम्ही काही केलेलं नाहीये, मी काही केलेलं नाहीये, असं नाही तसं नाही. पोलीस म्हणतात हे बघा जे काही आहे ते खरं खरं बोला, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला लॉकअपमध्ये टाकेन असं म्हणत पोलीस आता त्याच्यावरती तुटून पडतात आणि त्याला या सगळ्यामध्ये काय प्रकरण आहे किंवा तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं केलं हे सांगा असं म्हणत असतात. पण तो काही गुन्हा कबूल करत नसतो. मग अद्वैतच्या रागाचा पारा चढतो, अद्वैत या सगळ्यामध्ये चिडतो, त्याची कॉलर पकडतो, कधीपासून आम्ही तुम्हाला विचारतोय, कधीपासून आम्ही तुम्हाला सांगतोय, तरी सुद्धा तुम्ही आता काही आमचं ऐकत नाहीयेत, लवकरात लवकर जे काही आहे ते खरं खरं सांग, तू का आम्हाला फसवलेत, लवकर बोल असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैत चांगला चिडलेला असतो आणि अद्वैत चिडलेला असतो आणि त्यानंतर मग आता तिकडे राहुल येतो. राहुल या सगळ्यामध्ये आता इकडे अद्वैतला शांत करण्याचा प्रयत्न करतो. अद्वैत शांत हो, शांत हो, मी बघतो काय ते. आणि हे सगळं होत असताना अद्वैतला पॅनिक अटॅक येतो आणि आता लगेचच अद्वैतला कला तिकडे त्याला पंप देते आणि त्याचा आता अस्थमाचा अटॅक असतो, त्यामुळे कला पंप देते, त्याला शांत करते. पण अद्वैतला या सगळ्यामध्ये आता काहीच सुचत नसतं आणि तो चिडलेला असते आणि त्यावरती तो सांगत असतो यांच्याकडून खरं वदवून घे आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला खरं काय ते सांगा असं म्हटल्यावरती तो सांगतो मी परत परत तेच सांगतोय तुम्हाला, मी खरंच काही केलेलं नाहीये. यावरती आता राहुल म्हणतो तू शांत हो, तुला त्रास होतोय ना, मला असं वाटतं की तू घरी जा, जे काही इथलं प्रकरण आहे ते मी निपटवतो असं म्हणत राहुल त्याला घरी जायला सांगत असतो. त्यावरती कला आता मात्र हुशार असते. कला विचार करते काहीतरी गडबड आहे, हा राहुल इतक्या वेळेत कसा काय आला? पण तरी तिला आता कलाला या सगळ्याच्या पलीकडे आता मात्र लगेचच अद्वैतची काळजी वाटत असते. अद्वैतची काळजी वाटत असते कारण या सगळ्यामध्ये आता त्याला अस्थमाचा अटॅक आल्यामुळे त्याला आता त्रास होत असतो आणि म्हणून तिला त्याची काळजी वाटते. ती त्याला घेऊन घरी निघून जाते. ज्या वेळेला ती त्याला घरी घेऊन निघून जाते तोपर्यंत आता राहुल पोलीस स्टेशनला असतो आणि आता घडलेला सगळा प्रकार तो श्रीनाथला सांगत असतो. श्रीनाथ इकडे त्याला कॉल करतो, म्हणजे त्याला आता गौरव कॉल करतो आणि गौरव कॉल करतो आणि त्याला गौरव आता इकडे सांगायला लागतो, हे बघ जे काय प्रकरण आहे ना ते तू निस्तर, ती कला आहे ना तुमची ही जरा जास्तच पुढे पुढे करती आहे आणि या सगळ्यामध्ये जर का तिने आता अतिच काही केलं तर खूप मोठा गोंधळ होईल, लवकरात लवकर काय आहे ते निस्तर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच राहुल म्हणतो ठीक आहे मी पोलीस स्टेशनलाच आलेलो आहे, पोलीस स्टेशनला आल्यावरती मी बघतो काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते तू बाजूला बस, बाजूला बस आणि मला इकडे आता चावी दे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही नाही हा, उगाचच मला या सगळ्यामध्ये तू आता अडकवू नकोस, मला काही चावी बिवी अजिबात नाही देता येणार, तुला कुठे गाडी चालवता येते, तुला गाडी नाही चालवता येत आणि तू उगाचच या सगळ्यामध्ये आता इकडे मला नको हे करूस. यावरती कला म्हणते असं काय करतोयस, दे तू इकडे चावी, चावी दे आणि या सगळ्यामध्ये मला आता गाडी चालवू दे. यावरती मग आता तो सांगायला लागतो अगं तुला कुठे गाडी येते, तुला गाडी नाही येत, तू नको पडूस. यावरती कला म्हणते तुझ्या या अवस्थेमध्ये मी तुला गाडी चालवायला देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुला आता हात लावू देणार नाही. मग कशी बशी कला आता गाडी घेऊन आतमध्ये येते आणि गाडी चालवत कला अद्वैतला घरी घेऊन येते. अद्वैत घरी आल्यावरती सगळेजण काय झालं कसं झालं असं आता विचारत असतात आणि त्याच वेळेला हे सगळं विचारत असताना मग आता अद्वैत म्हणतो तो वेंडर तर सापडलाय, वेंडर सापडलाय, पण तो वेंडर ना या सगळ्यामध्ये काही कबूल करायला बिलकुल तयार नाहीये, तो वेंडर काही बोलतच नाहीये. म्हणजे काही झालं तरी सुद्धा तो काही बोलत नाही की मी हे केलं किंवा मी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, तो फक्त मी निर्दोष आहे इतकंच म्हणत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात राहुल अरे अद्वैत काय झालंय, अद्वैत या सगळ्यामध्ये तुझी तब्येत बरी नाहीये का, तू काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं आता तो म्हणत असतो. यावरती कला म्हणते तिकडे त्याला अस्थमाचा अटॅक आलाय, त्याला थोडंसं चिडलाय तो, त्यामुळे मी रूममध्ये घेऊन जाते. असं म्हटल्यावरती सोहम म्हणायला लागतो बरं झालं, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तो वेंडर सापडला ना, हीच गोष्ट आपल्यासाठी जरा जास्त महत्वाची आहे असं म्हणत सोहम बोलतो. पण सोहमच्या बोलण्याकडे कुणाचं लक्ष नसतं, कारण या सगळ्या सिच्युएशनच अशी असते की जो तो आता या सिच्युएशनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो. आता कला अद्वैतला घेऊन वरती येते. इकडे तोपर्यंत अनामिका कॅनव्हास घेऊन असते आणि सोहम म्हणतो काय करतेस अनामिका? अनामिका म्हणते मी ह्याच्यावरती लिहिलंय की सोहम अक्कल शून्य आहे, सोहमला काडी मात्र अक्कल नाहीये, सोहमला समजत नाहीये, त्याला ह्या घरात काडीची किंमत नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे ती चिडलेली असते आणि इकडे ते सोहम म्हणतो काय चाललंय हे सगळं, मी आता हे सगळं सहन करणार नाहीये, बास झालं, काहीही झालं तरी सुद्धा मी अक्कल शून्य नाहीये, मी नाहीये असा असं म्हणत तो आता सगळं कॅनव्हास फाडतो, इकडच्या वस्तू तिकडे करायला लागतो, अस्ताव्यस्त सगळं टाकतो. अनामिका आता दार उघडते आणि मुद्दाम तमाशा सुरू करते. अनामिका दार उघडून तमाशा सुरू करते आणि अनामिका या सगळ्यामध्ये आता इकडे बोलायला लागते की सोहम थांब, सोहम थांब, जेणेकरून बाकी सगळ्यांनी येऊन आता सोहम काय नाटकं करतोय किंवा सोहम या सगळ्यामध्ये कसा चुकलाय हे सगळं पाहावं किंवा या सगळ्यामध्ये आता त्यांनी मुद्दामच सोहमला आता इकडे या अवस्थेमध्ये पाहावं. दार उघडून सगळेजण मग तिकडे येतात. सोहम काय चाललंय, सोहम काय चाललंय वेड्यासारखं हे तुझं? यावरती सोहम म्हणतो वेड्यासारखं माझ्या आयुष्यात जे काही चाललंय ते माझं माझं मी करतोय ना, प्रत्येक वेळेला मला टोकण्याची रोखण्याची काही गरज आहे का? तितक्यात श्रीकांत येतो आणि सोहम सोहम हे तुझं वागणं अगदी मला काही कळत नाहीये. सोहम म्हणतो काही गरज पण नाहीये कळायची. काय म्हटलं तुम्ही मला? पेंटिंग करतोस? हो मी करतो पेंटिंग, पेंटिंग माझी हॉबी आहे आणि त्यात काय झालं? प्रत्येकाने तुमच्यासारखं बिझनेस असलं पाहिजे, बिझनेसमॅन असलं पाहिजे असं थोडी आहे, असं नाहीये, प्रत्येकाने काही बिझनेसमॅन असण्याची गरज नाहीये असं म्हणत आता इकडे चिडलेला सोहम खूप रागावलेला असतो आणि जितकं राग राग करता येईल त्याचा राग इतका फ्रस्ट्रेट झालेला असतो. मी नाहीये अक्कल शून्य, मी नाहीये या सगळ्यामध्ये मूर्ख, मी काहीही केलेलं नसताना मी कुणाचं काही ऐकणार पण नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेला सोहम या सगळ्यामध्ये आता आरडाओरडा करत असतो. त्याला शांत करण्याचा प्रयत्न सगळेजण जरी करत असले तरी सोहम कुणाच्याच बोलण्याने काही शांत होत नसतो. आणि त्यानंतर मग आता इकडे रजनी म्हणते सोहम अरे जाऊ दे सगळं. सोहम म्हणतो नाही, मी आत्तापर्यंत तुमच्या सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं, आत्तापर्यंत तुम्ही आता जे काही बोलतायत ते सगळं ऐकलं, पण यापुढे ऐकणार नाही. त्यानंतर कला सुद्धा शांत करते आणि आपण सगळ्यांनी शांत बसूया असं ती म्हणायला लागते. बरं तोपर्यंत मग आता आबा सोहमला शांत करतात, त्याला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करतात आणि अनामिका म्हणते सोहम हे सगळं तू नाही केलेलं आहेस, हे सगळं मी तुझ्याकडून घडवून आणलेलं आहे. मी या सगळ्यामध्ये आता इकडे सगळं घडवून आणलंय जेणेकरून तुला आता मी बरोबर वटणीवरती आणेन असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता हे सगळं चालू असताना अद्वैत रूममध्ये येतो आणि सोहम असं का वागतोय असं विचार करत असताना कला येते आणि कलाच्या पारखी नजरेने हे सगळं सगळं आता बरोबर ओळखलेलं असतं. कलाची पारखी नजर हे सगळं ओळखते आणि त्यानंतर ती म्हणते मी खरं सांगू का तर हा प्रॉब्लेम सोहमचा नाहीये, हा प्रॉब्लेम अनामिकाचा आहे. म्हणजे काही झालं तरी सुद्धा अनामिका या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. यावरती अद्वैत म्हणतो झालं आता राहुलवरून तुझं घोडं निघालं तर आता अनामिकावरती आलं का?
अनामिका या सगळ्यामध्ये वाईट झाली का? अगं तुझं काय आहे? तुला प्रत्येक वेळेला कोणी ना कोणीतरी कोणी ना कोणीतरी वाईटच दिसत असतं का? असं म्हटल्यावर ती कला काहीच बोलत नाही आणि अद्वैतला तिचं म्हणणं पटत नसल्यामुळे कलाला कळतच नाही की याला कसं समजावं. नंतर ब्रेकफास्ट टेबलवरती आबा म्हणतात, काय रे, त्या वेंडरला तुम्ही कसं काय पकडलं? यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, आबा हे सगळं कलामुळे झाले. आम्ही मार्केटमध्ये गेलो ना तेव्हा तिच्या मनामध्ये आलं की या वेंडरला आपण आता चौकशी करायला पाहिजे आणि नेमका तो वेंडर आम्हाला समोर दिसला. आमच्या समोर तो वेंडर आला आणि त्यानंतर मग आता आम्ही त्याला पकडलं. आम्ही पकडल्यावरती मग तो गयावया करायला लागला, पण तो काही कबूल येत नाहीये. काहीही झालं तरी यांच्याच ऑफिसमधल्या एका माणसाने साक्ष दिल्यामुळे आता इकडे मी सुटलो खरा, पण त्यावेळेला तो वेंडर तिकडे नव्हता, तो गायब होता. आता बघूया कोर्टामध्ये काय होतंय ते. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं कलामुळे घडलं असं तो खूप वेळा बोलत असतो आणि कलाच्या डोक्यात मात्र वेगळाच विचार चालू असतो. नंतर इकडे डायरेक्ट कोर्टाचा सीन दाखवला जातो, ज्या सीनमध्ये जज साहेब सांगत असतात सगळे साक्षी पुरावे पाहिल्यामुळे अद्वैत चांदेकर हे निर्दोष आहेत, ते या प्रकरणामध्ये बिलकुल दोषी नाहीयेत, त्यांनी काहीही केलेलं नाहीये हे सिद्ध होतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र कला आणि अद्वैत एकमेकाचा हात धरतात. कला म्हणते, चांदेकर तू जिंकलास. अद्वैत म्हणतो, मी नाही, आपण जिंकलेलो आहोत. असं म्हणत अद्वैतने कलाचा हात घट्ट धरलेला असतो. या दोघांचे आता इकडे नात्याचे बंध अतूट होत चाललेले आहे.